हॅलो फ्रेंड्स, मी अल्पिता. आज झेंडूची फुलं खूपच फुलली आहेत. चुलीवरची गरमागरम भाकरी आणि चहा कोणाकोणाला आवडतो मला कॉमेंट करून नक्की सांगा. कालू आज निवांत बसलाय, अगदी रिलॅक्स मूडमध्ये दिसतोय. ही आहे माझी फ्रेंड गायत्री. मला जमेल तशी तिची हेअरस्टाईल केली. गायत्रीला घागऱ्यावरती फोटोशूट करायचं आहे. मी केलेलं गायत्रीचं फोटोशूट तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.